Bunnyला वाचवण्यासाठी आकाश घालणार स्वतःचा जीव धोक्यात. आकाशला लागली गोळी. पुन्हा कर्तव्य आहे मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे आता फायनली घरच्यांसमोर वसुंधराचं सत्य येणार आहे की शार्दूल म्हणजे लकीच तिचा पहिला नवरा होत आहे आणि त्यानंतर आकाश आता वसुंधरापासून तुटलेला आहे. तर येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की Bunnyचा जीव धोक्यात आहे, त्याला किडनॅप केलेला आहे. त्यानंतर त्याला वाचवण्यासाठी आता आकाश मागितलेली रक्कम किडनॅपर्सना द्यायला घेऊन आलेला आहे. त्यानंतर आकाश तिथे येऊन ओरडतो की बनी कुठे आहे, तेव्हा ते म्हणतात की पैसे इथे ठेवून जा, बनी घरी पोहोचलेला आहे म्हणून. आकाश अखिलला फोन करतो आणि विचारतो बनी घरी आलाय का. तेव्हा जेव्हा त्याला कळतं की बनी सुखरूप आहे तेव्हा आकाश तिथे पैशांची बॅग ठेवतो आणि निघून जात असतो. तेवढ्यातच तिथे येते वसुंधरा. ती आकाशला येऊन म्हणते की मला खूप Bunnyची काळजी वाटत होती, मी अस्वस्थ होत होते म्हणून मी इथे आले. आकाशमध्ये आणि वसुंधरामध्ये झालेला गैरसमज ती दूर करण्याचा प्रयत्न करत असते, पण वसुंधरावर आकाश मात्र खूप रागवलेला आहे. तो तिच्याकडे बघतही नाही आणि तेवढ्यात बघायला मिळते की अचानक मागून गोळी येते आणि ती आकाशला येऊन लागते. आकाश जमिनीवर कोसळतो आणि त्याला असं बघून आता वसुंधरा सुद्धा खूपच इमोशनल झालेली दिसते. ती ही धाय मोकळून रडायला लागते. तर सध्या तरी आकाश आणि वसुंधराची ही कहाणी आता एका नवीन वळणावर येऊन उभी आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आकाशचा जीव धोक्यात आहे, Bunnyला वाचवण्यासाठी तो पोहोचला होता. आता याचे परिणाम आपल्याला काय बघायला मिळणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.